बेरजेचा, दहा घटकांची जी बेरीज आहे, बाजार मूल्याची, गुणांकाची, फळबागा, वनझाडा वनझाडं, बांधकाम, विहीर, सायपन, बोरवेल, परत तुमचा शंभर टक्के दिलासा, बारा टक्के व्याजदर, नजराणा आणि शून्य टक्के आयकर, ह्यांची ज्यावेळेस तुम्ही गोळाबेरीज करताल तर त्यावेळेस मला दाखवा ना, तुमचं जे कुठलंही एक मूल्यांकन धरून दाखवा आणि सांगा मला. तुम्ही म्हणताल की बाबा हे नाही, हे हे नाही, हे तुम्ही जे काय करायचंय ते सगळी तुमची जेवढी ताकद आहे बुद्धिमत्ता तेवढी सगळी लावा. तुम्ही म्हणताल की व्याजदर बारा टक्केच आहे, ते गुणोत्तर चुकवतंय, व्याजदर बाजूला ठेवा, तरी ताकद लावा तुम्ही इतर घटकांची. इन्कम टॅक्स तर झिरो आहे, तुम्ही म्हणताल नजराणा आम्हाला लागू नाहीये वगैरे वगैरे वगैरे. तर जे काही तुम्हाला जो पण आकडा घ्यायचा आहे त्याच्यातलं कुठल्याही परिशिष्टातलं एक आकडा घ्यायचा आणि त्याला नाही का गुणिले चार करून मला तो आकडा आणून दाखवायचा किंवा गुणिले पाच करून तो आकडा आणून दाखवायचा. म्हणल ती शर्यत हारायला तयार आहे. आलं का लक्षात? जर का तसं झालं, चौपट आणि पाचपट जर आकडा निघाला तर ते जगातलं किती आश्चर्य असेल, किती आश्चर्य आहे जगात, लक्षात आलं का? तर तसं होणं शक्य नाहीये. कारण का जसं म्हटलं मी तुम्हाला की जसं आपल्या इकडं लाईट म्हणतात तर कर्नाटकमध्ये म्हणतात, हिंदीत बिजली म्हणतात, तिकडं करंट म्हणतात. तर असं थोडंसं प्रत्येकाचं एक ढाचा असतो बोलण्याचा, एक काय म्हणतात त्याला लकब असते, डायलॉग एक्सचेंज करायची, संवाद फेक असते, शैली असते बोलायची. तर त्या आशयाने हे सगळे गोष्टी आहेत. काय तर तीन गोष्टीपासून कायम सावध राहायचं आहे. एक तर रेडी रेकनर शब्द चौपट आणि पाचपट. तुम्ही म्हणताल मग चौपट पाचपट, चौपट पाचपटचा फार फार ढोबळ मानाने एक अर्थ येतो की चौपट म्हणजे तुमची सक्तीची कारवाई आणि पाचपट म्हणजे तुमची कशाची, संमतीची. लक्षात आलं का? आणि संमतीमध्ये तुम्हाला निकष लागणार नाहीत. आणि त्यावेळेस तुम्ही म्हणताल की बाबा ठीक आहे, आम्ही हे काय म्हणतात त्याला बारा टक्के व्याज जर बाजूला काढलं तर साहेबराव बघितलं आम्ही काही निकष जर आम्ही लागू करून पाहिले होते तर आम्हाला जे काही मिळणार होते पैसे तर एकंदरीत पाच पटीच्या पुढं त्यांचे आकडे गेलेले असतील. आणि निश्चित मला माहिती ते कोण असणार आहेत काय आहेत, लक्षात आलं का? कोणाच्या फक्त काय म्हणतात त्याला कुठल्याही म्हणजे जास्तीच्या ह्याच्यावरती आपल्याला नजर लावायची नाहीये किंवा त्यांच्यावरती गाज आणायची नाहीये, नाही का? जेवढे एक लक्षात घ्या, शेवटी तिथं काय टोल वसुली सुरू झाल्यावर ते म्हणणार नाहीत नाही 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 याच्या टोलचा निकष आहे ते त्यांनी ठरवलेलं आहे. लक्षात आलं का? प्रकल्प खर्च त्यांनी ठरवलाय, लक्षात आलं का? कोणी टेंडरमधून जो काही समजा ठेकेदारांनी समजा काम केलं समजा तुमच्या जमिनीची किंमत एक रुपया आणि प्रकल्प खर्च दोन रुपये, तर ते ठेकेदारांनी सगळं त्यांना आधी दिलेलं असतं की बाबा दोन रुपयाचं तुला काम भेटणार आहे. मग तुम्ही म्हणताल की बाबा तीस किलोमीटरमध्ये एक एक वेगवेगळा आहे, पाच पन्नासची भरती असेल त्यांची, आपल्याला किती असतील काय असतील ह्याच्यात पडायचं नाही. मग त्यांनी काय केलेलं असतं की बाबा समजा ठीक आहे तीस किलोमीटरचं आमचा काम आहे, समजा आता हे समजा अडीच तीन हजार कोटीचं, तर ते बँकेला दाखवून त्यांनी बाकीची त्यांची गोळाबेरीज लावा जमा उभा केलेला असतो, कारण का सगळा पसारा पुढे न्यायचा असतो. लक्षात आलं का? मग त्या आशयाने ते पुढे चलत असते, त्याची गॅरंटी असते इकडं पंधरा वर्षात तीस हप्त्यामध्ये कोण देणार असतं त्यांना, ते M S R D C किंवा एन एच I जे काही संबंधित प्रकल्प प्राधिकरण आहे ते त्यांना पैसे देणार असतात. मग हे झालं पंधरा वर्षाचं समजा. आणि ह्याच्यावरती काय असतं, जगभरातून बावीस वर्षासाठी टोल गोळा करायला कंपनी येणार असेल, तिथं काय असतं, लिलाव असतो. लक्षात आलं का? इकडे टेंडरमध्ये लिलावच पद्धती असते आणि इकडे लिलाव असतो. लक्षात आलं का? एकंदरीत म्हणजे काय की पंधरा वर्षामध्ये जर का प्रकल्प खर्च पूर्ण होतो, पन्नास पन्नास वर्ष जर त्या एक्सप्रेसला काय होणार नाही, तर बावीस वर्षासाठी टोल उभारणी केली जाते. तर हे सगळं काय आहे माहिती का, की एक काय म्हणतात त्याला, कामधेनू आहे, कामधेनू. हे गडकरी साहेबांच्या डोक्यातून नाही का निघालेलं एक असं वासरू आहे की जे काय म्हणतात त्याला, सरकारांची अन्नपूर्णा आहे किंवा कामधेनू आहे, कामधेनू की जी कधीच आटणार नाही. लक्षात आलं का? ती कायम महसुली फायदा देत राहणार आहे. मग कसा लक्षात आलं का की बाबा प्रकल्प खर्च आहे, तर आता त्या एखाद्या समजा कामधेनूपासून काही एक गोष्ट नाही आहे, बऱ्याच गोष्टी मिळतात, गोमूत्र मिळतं तुमचं.